नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये, मराठी ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयात मी गेले दहा वर्ष काम करत आहे, दहापेक्षा जास्त वर्ष मी त्याच्यात काम करत आहे आणि ती गोष्ट आहे D X P, digital experience platform. तर आपण बघणार आहोत आज D X P म्हणजे digital experience platform म्हणजे काय. नेहमीप्रमाणे एका गोष्टीपासून सुरुवात करूया. तुम्ही स्क्रीनवर जी पाहताय ती आहे माझी वेबसाईट. माझं बिझनेस आहे जिथे मी माझे मी रेडीमेड कपडे विकतो आणि या वेबसाईट थ्रू ते विकले जातात. माझ्या लक्षात आले की मला हवे तसे ऑर्डर्स मिळत नाही आहेत. माझी माझ्याकडे चांगल्या क्वालिटीचे कपडे आहेत तरीही मला ते माझे ते विकत घेतले जात नाही. त्यामुळे मी एक सर्वे केला आणि शोधायचा प्रयत्न केला की माझ्या बिझनेसमध्ये, माझ्या वेबसाईटवरती काय प्रॉब्लेम आहे. तर मग चला ते प्रॉब्लेम्स बघूया. ती ही आहे माझी एक कस्टमर जिचं नाव आहे प्रिया. तिने मला सांगितलं की ती जेव्हाही माझ्या वेबसाईटवर जाते तिला तिच्या प्रकारचे कपडे मिळायला खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे आता ती एक स्त्री आहे तर ती मुलींचे कपडे बघत आहे, पण तिला नेहमीच पुरुषांचे कपडे पहिल्या स्क्रीनवरती दिसतात. तिला तिचे कपडे शोधण्यासाठी फार वेळ लागतो. या उलट ती दुसऱ्या वेबसाईटवर गेली की तिला जे आवडीचे कपडे आहेत, जे तिने पूर्वी पाहिले आहेत, त्या त्यानुसार तिला कपडे दिसायला सुरुवात होतात. तो हा एक माझ्या वेबसाईटवरचा प्रॉब्लेम आहे. यामुळे माझे वे माझे जे युजर्स आहेत ते माझ्या वेबसाईटवरून गोष्टी विकत घेत नाहीत, कारण त्यांना त्या गोष्टी मिळतच नाही, ज्या शोधताच येत नाही आहेत. तर हा जो प्रॉब्लेम आहे त्याला म्हणतात lack of personalization. So personalization जे आहे, जे माझ्या आवडीचे माझ्या प्रकारचे कपडे किंवा माझ्या प्रकारचा डेटा हा माझ्या वेबसाईटवरती दिसत नाही, हा पहिला प्रॉब्लेम आहे. तर एक माझी एक दुसरी युजर आहे जिच्याकडे लॅपटॉप नाही आहे, डेस्कटॉप नाही आहे, तर ती वेबसाईट तिच्या लॅपटॉप डेस्कटॉपवरती ओपन करू शकत नाही. तर तिच्याकडे आहे मोबाईल. तर ती काय म्हणते की मी जेव्हाही मला वेळ नसतो त्यामुळे मी जेव्हा ट्रॅव्हल करते तेव्हा मी शॉपिंग करते, पण माझी जी वेबसाईट आहे ती तिच्या मोबाईलवरती व्यवस्थित ओपन होत नाही आणि बाय बस बटन चालत नाही, इमेजेस डिस्टॉर्टेड येतात, त्यामुळे ती तिच्या माझ्या वेबसाईटवरून ती कपडे विकत घेत नाही. तर हा दुसरा प्रॉब्लेम आहे. हा काय आहे तर इनकन्सिस्टंट क्रॉस डिव्हाइस एक्सपिरियन्स, वेगवेगळ्या डिव्हाइसवरती माझी साईट चालत नाही आहे, हा दुसरा प्रॉब्लेम आहे.
माझा एक कस्टमर आहे जो ज्याचं नाव आहे स्वप्नेश. तो त्याने चार महिन्यापूर्वी माझ्याकडून कपडे विकत घेतले होते माझ्या दुकानातून. आता त्याला त्याच प्रकारचे दुसरे कपडे घ्यायचे आहेत किंवा त्याला काहीतरी प्रॉब्लेम आला आहे त्या कपड्यांमध्ये, त्यामुळे तो माझ्या कस्टमर केअरला येतो आणि त्याला सांग म्हणजे काही प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये. सो तो कस्टमर केअरवाला शोधायचा प्रयत्न करतोय माझ्या वेबसाईटवर, पण तो डेटा मिळत नाही आहे कारण तो ऑफलाईन विकत घेतलेला आहे. तर हा काय प्रॉब्लेम आहे? तर हे आहे स्कॅटर्ड कस्टमर डेटा. वेगवेगळ्या ठिकाणी माझा डेटा स्कॅटर्ड आहे, तो एका ठिकाणी नाही आहे, त्यामुळे मला डेटा शोधण्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे. त्यानंतर पुढे वळूया. ही एक माझी एक युजर आहे. आत्ता तुम्ही जर बाहेर बाहेर विंडोमध्ये बघत असाल तिच्या, तर पाऊस पडतोय, रेनी सीझन चालू आहे आणि माझ्या वेबसाईटवरती उन्हाळ्याचे कपडे तिला दिसत आहेत. अर्थातच ती पावसाच्या दिवसात उन्हाळ्याचे कपडे तर खरेदी करणार नाही, त्यामुळे ती तिथून निघून जात आहे. त्या वेबसाईटवरून माझ्या काही खरेदी करत नाही. हा काय प्रॉब्लेम आहे? तर हा आहे इनइफेक्टिव्ह मार्केटिंग कॅम्पेन. So marketing campaign व्यवस्थित चालत नाही आहे. ते जे रेनी सीझनच्या वेळी रेनी कपडे पाठवले पाहिजे तर तिथे उन्हाळ्याचे कपडे पाठवत आहेत. हा आहे चौथा प्रॉब्लेम. आता पुढे वळूया. हा आहे माझा मॅनेजर. आता दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीमध्ये त्याला त्याचं जे आपलं बॅनर आहे वेबसाईटचा तो चेंज करायचा आहे, पण माझा डेव्हलपर जो आहे तो सुट्टीवर आहे, त्यामुळे तो ते चेंज करू शकत नाही आहे. तर हा आहे पाचवा प्रॉब्लेम की slow content update and management. Technical go डेव्हलपरशिवाय हे चॅनलवरती कंटेंट अपडेट करणे शक्य नाही. तर हा आहे पाचवा प्रॉब्लेम. तर ह्या पाचही प्रॉब्लेमवरचं सोल्युशन काय आहे? काय आहेत आपले पाय पाय पाचही प्रॉब्लेम? एक आहे लॅक ऑफ पर्सनलायझेशन, पर्सनलायझेशनचा प्रॉब्लेम आहे. दुसरा इनकन्सिस्टंट क्रॉस डिव्हाइस एक्सपिरियन्स, वेगवेगळ्या डिव्हाइसवरती लॅपटॉप, मोबाईल यावरती माझा माझी वेबसाईट व्यवस्थित चालत नाही आहे, प्रॉब्लेम देत आहे. स्कॅटर्ड कस्टमर डेटा, माझा जो डेटा आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी सेव्ह आहे, त्यामुळे तो माझ्या एका ठिकाणी सेव्ह न झाल्याने तो वापरता येत नाही आहे मला. Ineffective marketing campaign, so campaigns जे माझे आहेत ते व्यवस्थित चालत नाही आहेत. आणि पाचवा प्रॉब्लेम आहे की slow content update and management. मी माझ्या साईटवरती कंटेंट जो आहे, माझा जो डेटा जो मी युजरला दाखवतो आहे, प्रोडक्ट्स जे दाखवतो आहे ते मला अपडेट करता येत नाही, त्यासाठी मला डेव्हलपर्सकडे जावं लागतं. ती खूप टीडियस प्रोसेस आहे, ती वेळखाऊसुद्धा आहे. तर हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. या प्रॉब्लेमवरचं सोल्युशन काय आहे? तर D X P, digital experience platform. आता हे digital experience platform काय आहे?
So digital experience platform हे एक सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म आहे जे कंपन्यांना विविध डिजिटल चॅनल्सवर जसे की mobile apps, website, email, social media ग्राहकांसाठी सुसंगत, वैयक्तिक आणि अखंड अनुभव तयार व व्यवस्थापित करण्यास मदत करते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे एक असं प्लॅटफॉर्म आहे जे डिव्हाइस इंडिपेंडंट आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही डिव्हाइसवरती वापरत असाल किंवा तुमचा मोबाईल असेल किंवा तुमचा डेस्कटॉप असेल, किऑस्क असेल, कोणतीही डिव्हाइस असेल त्यावरती ते व्यवस्थित चालेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ते ग्राहकांना समजून त्या ग्राहकांना डेटा देईल. सो ग्राहक समजा मी एक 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 से एक टेक्नॉलॉजिकल पर्सन आहे तर मला टेक्नॉलॉजिकल गोष्टी दाखवेल किंवा एक जर महिला असेल तर महिला रिलेटेडच कंटेंट दाखवेल, ते त्याला युजरला समजून तो डेटा दाखवेल आणि तो एक कंटिन्युअस एक चांगला युजर एक्सपिरियन्स युजरला मिळेल. ते त्याच्यासाठी वापरलं जातं digital experience platform. चला पाहूया डी एक्स पीमध्ये काय काय समाविष्ट असतं. पहिलं आहे content management system C M S. Website किंवा ॲपसाठी मजकूर, फोटो, व्हिडिओ वगैरे तयार करणे व व्यवस्थापन करणे. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण एक प्रॉब्लेम बघितला की माझा जो मॅनेजर आहे त्याला दिवाळीसाठीचा बॅनर अपडेट करायचा, पण डेव्हलपर अवेलेबल नाही आहे. अशा परिस्थितीत तो कसा काय अपडेट करणार? तर हा जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करते content management system C M S. C M S काय करते की तुम तुम्ही ॲज अ कंटेंट एडिटर म्हणजे तुमच्या साईटवरती जो काही डेटा तुम्हाला दिसतोय तो अपडेट करण्यासाठी तुम्हाला डेव्हलपरची गरज नसते. तुम्हाला एक पोर्टल दिलं जातं, तिथून तुम्ही ते अपडेट करू शकता. इवन काही सॉफ्टवेअर्स जे आहेत, जे एंटरप्राइज लेवलचे सॉफ्टवेअर्स आहेत, त्या त्या सॉफ्टवेअर्समध्ये तुम्ही इवन कंप्लीट पेज नव्याने बनवू शकता. सो हे आहे पहिलं डी एक्स पीमध्ये content management system C M S. त्यानंतर दुसरं आहे customer data platform, that is C D P. ग्राहकांची माहिती विविध स्रोतातून गोळा करून एकत्र करणे. जो कस्टमर आहे त्याचा डेटा वेगवेगळ्या सोर्समध्ये आहे. जसं की मी उदाहरण दिलं की एक जो माझा कस्टमर आहे त्याने माझ्या वेब माझ्या दुकानातून डे वस्तू खरेदी केलेली आहेत, त्यामुळे माझा त्या त्याचा जो डेटा आहे तो माझ्या वेबसाईटवर नाही आहे. तो हा जो वेगवेगळ्या स्रो गोष्टींमध्ये जो डेटा आहे तो कलेक्ट करणे, त्याच्यासाठी customer data platform use होतो. त्यानंतर तिसरं आहे पर्सनलायझेशन. प्रत्येक ग्राह ग्राहकासाठी त्यांच्या आवडीनुसार कंटेंट दाखवणे. हा खूप महत्त्वाचा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि तुम्ही डेली यूजमध्ये तो ही गोष्ट वापरता देखील. जसं की तुमचं यूट्यूब आहे तर तुम्ही एखाद्या प्रकारचे व्हिडिओज बघितले की त्याच प्रकारचे व्हिडिओ तुमच्या रेकमेंडेशन लिस्टमध्ये येतात. तुमची स्मार्ट टी व्ही त्याच पद्धतीने चालते, कोणतीही वेबसाईट त्याच पद्धतीने चालते. सो उदा आपल्या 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 वेबसाईटमध्ये काय प्रॉब्लेम होता की जी माझी प्रिया म्हणून जी कस्टमर होती तिला जे कपडे दिसत होते ते पुरुषांचे दिसत होते, पण ती स्त्रियांसाठीचे कपडे बघत होते. सो पर्सनलायझेशन म्हणजे अशी गोष्ट जिथे तुमची जी वेबसाईट आहे ती युजरचा डेटा समजून त्या त्याला काय आवडतं ते समजून त्याच्यानुसार डेटा तुम्हाला दाखवते, कंटेंट तुम्हाला दाखवते. तुम्ही काय विकत घेतले आहे, तुम्ही काय ब्राउज केले आहे, त्याच्यानुसार तो डेटा चेंज होतो. त्याच्यासाठी पर्सनलायझेशन वापरले जाते. तर डी एक्स पीमध्ये पर्सनलायझेशन देखील समाविष्ट होते. तर चौथी गोष्ट आहे multi channel support. Website, mobile, email, social media अशा सर्व प्लॅटफॉर्मवर एकसारखा अनुभव देणे. आपल्या वेबसाईटच्या इश्यू वेबसाईटच्या मध्ये एक प्रॉब्लेम होता की माझी एक ग्राहक होती, ती तिच्याकडे लॅपटॉप नव्हता, डेस्कटॉप नव्हता, ती ऑफिसला जाताना मोबाईलवरती ऑर्डर करायची, मोबाईलवरती विकत घ्यायची या वस्तू. सो माझा वेबसाईट आणि जी माझा वे मोबाईल ॲप होता ते व्यवस्थित चालत नव्हतं. मल्टी चॅनल सपोर्ट म्हणजे मी एकाच ठिकाणी जर गोष्ट बनवली तर ती गोष्ट माझ्या वेगवेगळ्या डिव्हायसेसवरती सपोर्ट करेल, त्याला म्हणतात मल्टी चॅनल सपोर्ट. सो ते देखील डी एक्स पी प्रोव्हाइड करतं. पाचवी गोष्ट आहे अनालिटिक्स अँड ऑप्टिमायझेशन. वापरकर्त्याचा डेटा ट्रॅक करून त्यावर निर्णय घेणे व अनुभव सुधारणे. अनालिटिक्स अँड ऑप्टिमायझेशन म्हणजे माझी मी कशा प्रकारे वेबसाईट वापरतोय, त्यात मी काय डेटा, मी काय कोणत्या गोष्टीसाठी इंटरेस्टेड आहे, कोणता डेटा मी ब्राउज करतोय, मी कोणती गोष्ट विकत घेतोय, हा ही जी माझी हिस्ट्री आहे ती गोळा करणे आणि तो जो डेटा आहे त्याचे तो वापरून पर्सनलायझेशन अप्लाय करणे, याच्यासाठी अनालिटिक्स अँड ऑप्टिमायझेशन लागतो. सो पर्सनलायझेशनसाठी तुमचं अनालिटिक्स अँड ऑप्टिमायझेशन लागेल. शिवाय मी अनालिटिक्स वापरून माझ्या वेबसाईटवरती त्या प्रकारचे चेंजेस करू शकतो की कम जी गोष्ट माझ्या ग्राहकांना आवडते ती ती गोष्ट मी माझ्या वेबसाईटवरती इझिली प्रोव्हाइड करू शकेल. सो त्यासाठी अनालिटिक्स अँड ऑप्टिमायझेशनची गरज आहे. सहावं आहे मार्केटिंग ऑटोमेशन. ईमेल मोहिमा, सूचनाबाजी व स्वयंचलित करणे. म्हणजे मार्केटिंग ऑटोमेशन म्हणजे की आता एक आपल्या याच्यामध्ये प्रॉब्लेम होता की ज्यावेळी रेनी सीझन आहे त्यावेळी मला ज्या वस्तू माझ्या ईमेल जो जात होता त्याच्यामध्ये उन्हाळ्याच्या वस्तू जात होत्या, बरोबर. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ते ऑटोमेट करणे की असे असे अशा ईमेल्स कॅम्पेन रन करणे की की जेणेकरून त्या सिच्युएशननुसार, त्या घटनेनुसार, त्या सीझननुसार माझ्या चॅनलवर, माझ्या ज्या वेबसाईटवरती गोष्टी घडवून येतील आणि ते जेणेकरून ग्राहक मला माझ्याबरोबर एंगेज होतील, त्यासाठी मार्केटिंग ऑटोमेशनची गरज लागते आणि मार्केटिंग ऑटोमेशनसुद्धा डी एक्स पी प्लॅटफॉर्ममध्ये अवेलेबल असतं.
सातवं आहे इंटिग्रेशन. काही टूल्स असतात, एक्सटर्नल टूल्स, जसे की C R M, payment gateway, e commerce system, यांना जोडण्यासाठी तुम्हाला इंटिग्रेशन लागतं. ते देखील डी एक्स पीमध्ये अवेलेबल असतं. इंटिग्रेशन कनेक्टर्स अवेलेबल असतात. आठवी गोष्ट आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे, security and compliance. So data सुरक्षा. तुम्ही ज्यावेळी माझ्या वेबसाईटवर काही खरेदी करता त्यासाठी तुम्ही तुमचा जो डेटा पुरवत आहात तो सुरक्षित आहे की नाही, तुम्ही तुमचं नाव देताय, मोबाईल नंबर देताय, तुम्ही तुमचं कार्ड वापरताय, तर ते गोष्टी सुरक्षित आहे की नाही, त्यानुसारच काही नियमसुद्धा आहेत. जी डी पी आर रूल्स आहे, C C P A rule आहे, त्याचं पालन होतंय की नाही ते बघणंसुद्धा गरजेचं असतं आणि ते D X P out of box support करतं. तर ह्या काही गोष्टी आहेत जे डी एक्स पीमध्ये असतात, जेणेकरून जर मी ह्या गोष्टी वापरल्या, डी एक्स पी प्लॅटफॉर्म वापरला आहे आणि ह्या गोष्टींचं इम्प्लिमेंटेशन माझ्या वेबसाईटवर केलं तर नक्कीच माझ्या माझ्या ग्राहकांबरोबरचं माझा एंगेजमेंट वाढेल आणि ते त्यांचा युजर एक्सपिरियन्स चांगला होईल आणि माझे ग्राहक, माझे ऑर्डर्स मला जास्त मिळतील. तो अशा प्रकारे डी एक्स पी मला माझ्या वेबसाईटमध्ये हेल्प करेल. चला तर आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. तर डी एक्स पी काय हे आपण पाहिलं. डी एक्स पी नसल्यामुळे वेबसाईटमध्ये काय प्रॉब्लेम होतात आणि ते कसे डी एक्स पी सॉल्व्ह करतं ते आपण पाहिलं. मग आता हे जे डी एक्स पी आहे त्याच्यासाठी कोणते वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत त्याबद्दल आपण बोलूया. पहिला सर्वात पहिला जो स पॉप्युलर लोकप्रिय असा सॉफ्टवेअर आहे त्याचं नाव आहे ॲडोबी एक्सपिरियन्स मॅनेजर ए एम, जे खूप मोठ्या कंपन्यांमध्ये वापरलं जात आहे. एंटरप्राइज लेवलचं हे आपले सॉफ्टवेअर आहे, कॉस्टली सॉफ्टवेअर आहे, ते मोठ्या मोठ्या कंपन्या वापरतात त्यांच्या डी एक्स पी इम्प्लिमेंट करण्यासाठी. साईटकोर हे माझ्या खूप जवळचं आहे, कारण गेल्या दहा वर्ष मी साईटकोरमध्ये काम करत आहे. सो साईटकोर हे सुद्धा एक एंटरप्राइज लेवलवरचं ॲप्लिकेशन आहे, ज्यात तुम्ही साईटकोरचे वेबसाईटचं कंटेंट सुद्धा अपलोड करू शकता, अपडेट करू शकता, वेबसाईट बनवू शकता, ई कॉमर्सचा हँडल होतं, पर्सनलायझेशन हँडल होतं, मार्केटिंग ऑटोमेशन हँडल होतं. सगळ्या ज्या डी एक्स पीचे फीचर्स आपण डिस्कस केले ते सगळे यात इन्क्लुडेड आहे. साईटकोरसुद्धा एक एंटरप्राइज लेवलचं सॉफ्टवेअर आहे, ते देखील थोडंफार कॉस्टलीच आहे. सो साईटकोर. तिसरं आहे लाईफब्रेन. हे एक ओपन सोर्स आहे, त्यामुळे ते स्वस्त आहे, त्यामुळेच ते मोस्टली सरकारी संस्था व शैक्षणिक संस्थेमध्ये वापरलं जातं. सो लाईफब्रेन. चौथं आहे ॲक्विया, जे ड्रुपलवर बिल्ड केलेलं आहे, स्केलेबल आहे, फ्लेक्झिबल आहे, कंटेंट मॅनेजमेंटसाठी खूप उत्तम सॉफ्टवेअर आहे. ऑप्टिमाइजली सध्याचं बूम होत असलेलं हे एक सॉफ्टवेअर ऑप्टिमाइजली हे प्लॅटफॉर्म आहे, ज्यात तुम्ही ए बी टेस्टिंगसुद्धा करू शकता. आता ए बी टेस्टिंग काय असतं? After before testing. तुम्ही एखादा बॅनर तुम्ही, तुम्ही जो बॅनर असतो वेबसाईटवरती तिथे तुम्ही दोन व्हेरियंट ठेवू शकता. एका बॅनरवरती काहीतरी वेगळा टेक्स्ट लावला आहे, दुसऱ्या बॅनरवरती काहीतरी वेगळा टेक्स्ट लावला आहे आणि त्याच्यावरती ती टेस्टिंग होऊ शकते की कुठलं चांगलं आहे. सो एक तो एक टेस्टिंग करू शकता. तसे वेगवेगळे मार्केटिंग ऑटोमेशन होऊ शकतं ऑप्टिमाइजलीमध्ये. सो ई कॉमर्स वापरला जाऊ शकतो. सो ऑप्टिमाइजलीसुद्धा एक उत्तम पर्याय आहे प्लॅटफॉर्मचा, सध्याचं खूप वर येत असलेलं एक सॉफ्टवेअर आहे. सेल्सफोर्स एक्सपिरियन्स क्लाउड, सेल्सफोर्ससुद्धा एक चांगलं D X P platform आहे, ग्राहक डेटाशी जोडलेला अनुभव तयार करणारं D X P. So हे आहेत काही सध्याचे टॉप असे D X P platforms: Adobe Experience Manager, Sitecore, Liferay, Acquia, Optimizely, Salesforce Experience Cloud. So मित्रांनो, कसा वाटला आजचा विषय? जसं मी आधी म्हटलं, माझ्यासाठी खूप जवळचा विषय आहे. गेले दहा वर्ष मी साईटकोर ह्या डी एक्स पी प्लॅटफॉर्मवरती काम करत आहे. मी त्याचा मोस्ट व्हॅल्यू प्रोग्रामर आहे गेले दोन वर्ष. माय साईटकोर डायरीज नावाचा एक माझं चॅनल आहे, खूप दोन तीन वर्षापूर्वीचं चॅनल आहे, ज्याच्यावरती तुम्हाला Sitecore related, D X P related videos मिळतील. जर तुम्हाला काही शिकायचं असेल, ट्रेनिंग घ्यायची असेल तर तिथे खूप सारे व्हिडिओज आहेत, ते तुम्हाला नक्कीच हेल्प करतील साईटकोरच्या ट्रेनिंगसाठी, साईटकोर समजण्यासाठी, इनफॅक्ट डी एक्स पी समजण्यासाठी. D X P related topics आहेत त्या त्यावरती व्हिडिओज आहेत त्यावरती. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. मी आणखी काही विषय घेऊन येईलच. डी एक्स पीवरतीही खूप वेगवेगळे विषयाचे विषयाचे व्हिडिओज घेऊन येईल. मला फीडबॅक, तुमचा जो फीडबॅक आहे तो कमेंट करून नक्की कळवा, तुमचा अभिप्राय नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, ऑफकोर्स तो तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. मी पुढच्या आठवड्यात येईल चावडीवर एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.